नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक पुंजाराम भिकाजी गामणे तसेच माजी नगरसेविका इंजिनियर किरणताई पुंजाराम गामणे दराडे, शिवसेना युवा नेते स्वप्नील पुंजाराम गामणे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन 24 ऑगस्ट 2025 रोजी मोरवाडी व्यायामशाळा, नवीन सिडको, नाशिक येथे ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य दादाजी भुसे, शिवसेना संपर्क प्रमुख राम रेपाळे तसेच विविध पदाधिकारी मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून पार पडले. आयोजकांच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
मागे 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 मागे.
या उद्घाटनावेळी माजी नगरसेविका इंजिनियर किरणताई गामणे दराडे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करत शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना प्रभाग क्रमांक 27 मध्ये केलेल्या कामकाजाबद्दल माहिती देत चारही उमेदवार निवडून येतील असं आश्वासन दिलंय.
प्रवेश होणार आहे. NG फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन अविनाश शिंदे, अरुण कांबळे, आमचे लहान बंधू
ताई, मी मुद्दामून राजकीय भाषण इकडे करणार नव्हतो, परंतु या प्रभागामध्ये तुमचं सर्वांचं अतिशय चांगलं काम आहे. बंटी भाऊ, लागरे साहेब, तुम्ही सर्वजण मिळून येणाऱ्या काळामध्ये शिंदे साहेबांचे आशीर्वाद तर असणारच आहेत, परंतु आम्ही सर्व पदाधिकारी आम्ही सुद्धा या प्रभागाच्यासाठी जीवाचं रान करू आणि आपले चारीच्या चारी उमेदवार या भागातनं आपण निवडून आणू.
4 वर्ष झाले आपल्याकडे निवडणुका नाही आहेत, पण तरीही आम्ही आमच्या प्रभागामध्ये फ्री डायलिसिस सेंटर चालू केलेलं आहे. ब्लड टेस्ट आमच्याकडे फक्त 40%, ब्लड टेस्ट आमच्याकडे 20% आम्ही कॅश घेतो, बाकी सूट असते. आपल्या एक्सरे, MRI वगैरे ह्या सगळ्या सुविधा आम्ही 40% डिस्काउंटमध्ये आमच्या प्रभागातील महिलांसाठी आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि आम्ही गेल्या 8 वर्षापासून आमच्या प्रभागात अनेक असे कार्य केले. तुम्हाला सांगावंच वाटतं की आता नुकत्याच महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका जाहीर होतीलच, आपल्या प्रभाग रचना की जो आपला 4चा पॅनल आहे तो निवडण्याची आम्हाला तुम्ही थोडी संधी द्यावी की आम्ही 4चा पॅनल निवडून आणू, उमेदवार आमच्या पद्धतीने द्या, एवढीच मी तुम्हाला मागणी करेन. बाकी 4चा चारही लोक आम्ही निवडून आणायचं आम्ही आज शब्द देतो. आज तुम्ही आमच्या कार्यक्रमाला आले त्याबद्दलचा सत्कार करू. करंजकर आप्पा या सगळ्यांनी आज आपल्या प्रभागामध्ये हजेरी लावली.
तू मागे येऊ नको.
आज आपल्या ऑफिसच्या उद्घाटनासाठी ही एक वास्तू आहे, पण उद्घाटन आपण दादासाहेबांच्या हस्ते केलेलं आहे.
मला आज आपल्या सगळ्यांना सांगावंसं वाटतं की शिवसेना या पक्षाची
माजी नगरसेवक पुंजाराम भिकाजी गामणे यांनीही यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना मोरवाडी व्यायामशाळेबद्दल माहिती देत UPSC MPSC विद्यार्थी घडविणाऱ्या साबळे सर यांच्या कार्याचं कौतुक करत विद्यार्थ्यांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. त्याचबरोबर अनेक दिवसांपासून मोरवाडी येथील शेतकऱ्यांच्या प्रलंबित समस्या आपल्या माध्यमातून सोडवण्याचीही विनंती केली.
मोरवाडी व्यायाम शाळेचं रोपटं हे आम्ही सगळ्या संयोजकांनी, मी अध्यक्ष आहे त्या मोरवाडी शाळेचा, मोहन आव्हाड उपाध्यक्ष आहे आणि इथं ह्या शाळेचं रोपटं लावत असताना 30 वर्षापूर्वी आमचे साबळे सर कोच, ह्या साबळे सरांनी इतकी मेहनतीने कमीत कमी 40 ते 45 मिलिटरीमध्ये असेल बरेच लोक मुलं इथं घडून गेले. अशी आहे आमची एक व्यायामशाळा आहे. माझ्या 2007ला मी ज्या नगरसेवक होतो त्या.
शिवसेना संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आलेल्या प्रमुख अतिथी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी मोरवाडी ग्रामस्थांच्या उपस्थितीचं कौतुक करत माजी नगरसेवक पुंजाराम गामणे तसेच माजी नगरसेविका किरणताई गामणे दराडे यांना निधी उपलब्ध करून देण्याचा शब्द देत या निवडणुकीमध्ये अनाथांचे नाथ एकनाथ शिंदेसाहेब आपल्या पाठीशी असल्याचं सांगत चारही उमेदवार निवडून आणण्यासाठी लक्ष घालणार असल्याची माहिती दिली.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब, नाथांचा नाथ, गरिबांचा वाली, त्यांची संगत आता त्यांचे आशीर्वाद आपल्या या कुटुंबाच्या पाठीमागे खंबीरपणे असणार आहे. आणि म्हणून तुम्ही जी काही व्यायामशाळेचा विषय असेल, अभ्यासिकेचा विषय असेल, मला वाटतं की आमच्या इथे आवडते विषय आहेत आणि म्हणून तुम्ही सांगाल तेवढा निधी या कामाच्यासाठी उपलब्ध करून दिला जाईल. आपले मोरवाडीचे जे काही शेतकरी बांधव आहेत, ग्रामस्थ आहेत, तू काय टेन्शन नको घेऊ. तर जे काही शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तुम्ही काळजी करू नका, तुम्ही एक निवेदन द्या. त्या पुढच्या टप्प्यामध्ये ताई आम्ही सर्व पदाधिकारी शांततेने निवांत येऊ आणि या परिसराचे जे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणे नियोजन त्या ठिकाणी करू. 2 दिवसाच्या नंतर गणपती बाप्पांचंही आगमन या भूतलावर आपल्या आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आणि स्थानिक पातळीवरच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. तुम्ही अनेक तरुणांना घडवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि अनेकांना त्यांच्या पायावर उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या रोजीरोटीचंही साधन तुमच्या या व्यायामशाळेच्या माध्यमातून तुम्ही अभ्यासिकेच्याही माध्यमातून निर्माण करून दिलंय. मला वाटतं की साबळे साहेब सरांच्यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि
संपर्क कार्यालय उद्घाटनावेळी नव्याने युवा नेतृत्वाने पक्षप्रवेशही केले. या कार्यक्रमावेळी प्रभाग क्रमांक 27 तसेच मोरवाडी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.